सर्वाधिक गरज वाटते का? आणि जर धर्मांध शक्ती
नाही, आम्हाला धर्मांध शक्तीला थांबवण्यासाठी काँग्रेसपेक्षा जास्त गरज आहे काँग्रेस पक्षाची. जर कोणाला असं वाटत असेल तर त्याच्यात काही चूक नाही. धर्मांध शक्तीला बाजूला ठेवण्यासाठी आम्ही आघाडी या राज्यात आणि देशभर करणार आहोत.
पण या धर्मांध शक्तींना बाहेर ठेवण्यासाठी एकोणीस जागा जर देण्याचा निर्णय झाला तर तोही मान्य असेल राष्ट्रवादीला?
जागा हा आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. कोण कुठे या धर्मांध शक्तीला पराभूत करू शकते तिथे त्या पक्षाने निवडणुका लढले पाहिजे आणि इमानदारीने तो निर्णय घेऊन या धर्मांध शक्तीला पराभूत केलं पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
नवाबभाई, काँग्रेसच्या बहुतेक कार्यकर्त्यांनी मागणी केली राहुलजींकडे की स्वबळावर निवडणुका लढवाव्या. राज्यातील नेत्यांची सुद्धा तीच भाषा आहे. अनेकदा त्यांनी उघडपणे ही भाषा बोललेली आहे स्वबळाची. राष्ट्रवादी याच्याकडे कसं बघताय? कारण
आमचे पक्षात पण काही कार्यकर्ते या प्रकारे बोलत राहत आहे. काही कार्यकर्त्यांची इच्छा असते जिथे काँग्रेसचे आमदार, खासदार किंवा नेते आहे तिथे आमचे कार्यकर्त्यांची पण ही मानसिकता असते. पण आमचे नेते आम्हाला माहीत आहे की या महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता कुठल्याही पक्षाला मिळू शकत नाही किंवा या एकोणीसशे शहाण्णव सालापासून देशामध्ये एक हाती सत्ता ये येऊ शकत नाही. त्यासाठी आघाडीतला युग असताना एकला चलो रे हे कधीही शक्य होऊ शकत नाही. आणि या प्रकारे या देशामध्ये धर्मांध शक्ती स्वतःला विस्तार करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की आम्ही जे सेक्युलर पक्ष आहे किंवा यू पी ए आणि राज्यातली लोकशाही आघाडी याचा आणखीन विस्तार झाला तर त्याच्या स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल.
मलिक सर, हिंदी.